काय तुमचं नाव?
खेरभाऊ कृष्णाजी कोकणे.
अ, विधानसभेची निवडणूक आहे को- आंबेगाव तालुक्यात कोणाची हवा आहे?
हा, निकम साहेबांची, शरद पवार साहेबांमुळे निकम साहेबांची.
हा का? का
का नाही साहेबांसाठी, म्हणजे पवार साहेबांसाठी, शरद पवार साहेबांसाठी.
अ, वळसे पाटील का नको? एवढा विकास केलाय.
नाही पाहिजे होते ते, पण त्यांनी पक्ष बदली केल्यामुळं पवार साहेबांमुळे त्यांच्याकडेच मतदान होणार आता.
मग वळसे पाटलांनी साहेबांना, शरद पवार साहेबांना सोडल्यामुळं.
सोडल्यामुळं.
बरं, मग एवढा विकास केलाय त्याचं कसं काय? एवढं पस्तीस वर्ष विकास आहे.
कामं भरपूर केली, पण आता काय विलाज नाही, थोडंफार बदल व्हायलाच पाहिजे ना.
अजून काय मत आहे तुमचं?
अजून काय नाही, आता नेक्स्ट डिक्लेअर होतील ते टायमाला.
हो,
बोला.
तुमचं कुठलं गाव?
कोणाची हवा आहे, निकम साहेबांची का वळसे पाटील साहेबांची?
निकम साहेबांची.
कोण निवडून येईल मग?
निकम साहेब.
का बरं?
आता का ते पुढचं काय सांगू शकत नाही. काय झालं, ज्यांनी जी कामं केली पहिले वळसे पाटलांनी, ते कामं परिपूर्ण झालेली नाही.
हे आता निवडणूक आहेत ना पुढे,
हो.
त्याच्यामुळे आता लोक थोडस त्यांचा विचार बदललेला आहे, म्हणजे बाकी समाजाचा विचार बदललेला नाही.
तर मग तुम्हाला काय वाटतंय?
मी वैयक्तिक एकटा सांगू शकत नाही, कारण लोकांचं ऐकायला येतं ते बरं नाही असं म्हणजे असं वाटतं, बाकी नाही काय.
तालुक्यामध्ये देवदत्त निकम आणि वळसे पाटील असे दोन उमेदवार असणार आहेत.
म्हणजे कोणाची हवा आहे मग?
तालुक्यात बदल होईल असं लोक म्हणतायत.
निकम साहेब
मग बदल होईल यावेळेस यावेळेस.
व्हायलाच पाहिजे, होईल नाही व्हायला पाहिजे.
व्हायला पाहिजे.
बाबा, काय नाव तुमचं?
बाळकृष्ण धोंडीभाऊ ढेंगे.
अं, विधानसभेची निवडणूक आहे, कोणाची हवा आहे?
हा, हवा निकम साहेबाची.
निकम साहेब का बरं?
हां, मग आता मला नवीन बदल पाहिजे ना, नवीन करायचं, बदल पाहिजे. ब
वळसे पाट वळसे वळसे पाटील साहेबांनी तर विकास केलाय म्हणतात.
चांगलं केलं, कामं केली, भरपूर केली त्यांनी ना.
हा, मग बदल पाहिजे तरी मग का वळसे पाटील का नको आता?
मग आता बदल पाहिजे. चांगले ते चांगले, मग बदल पाहिजे जरा पक्षाचं उलट पालट.
मग कोण उमेदवार कोण निवडून आला पाहिजे?
आता निकम साहेबांना जो राहील तो निकम साहेब,
आणि वळसे पाटील साहेबांनी शरद पवारांना सोडलंय, त्याबाबत काय बोलाल?
त्याच्यामुळेच मग त्यांना कमीपणा होणार होता साहेबांचा.
कोणाला?
त्यांच्या कोणाचं तेच निवडून आले असते, शरद पवार कोणा साहेब कोणा ते साहेबच निवडून आले असते ना, पक्ष सोडल्यामुळं माहिती.
विधानसभेची निवडणूक आहे, कुणाची हवा आहे?
ते काय सांगता येईल?
ते आता कसं सांगता येईल आपल्याला?
अ, द- नामदार दिलीपरावजी वळसे पाटील अ, उभे राहतील आणि देवदत्त निकम राहण्याची शक्यता आहे. हे दोघं एकमेकांच्या विरोधात. तुमची काय म्हणजे काय कुणाची हवा आहे?
तसं काही सांगता येणार नाही आम्हाला.
पण काय वाटतं तुम्हाला?
नाही, काय वाटायचा विषयच नाही काही, पण काय म्हणजे कल या काय सांगता येत आता आपण आपण आपलं
कल कोणाकडे आहे?
पाटील पाटील वळसे पाटील.
सांगू.
वळसे पाटील का? बरं, ठीक.